जळगाव जामोद मतदारसंघात निवडणूक शांततेत 73% मतदान, 23 नोव्हेंबरला मतमोजणी, कोण बाजी मारणार याकडे लक्ष. मतदारांमध्ये दुपारपासून उत्साह, संध्याकाळी मतदारांच्या रांगाच रांगा, रात्री 8 वाजेपर्यंत मतदान सुरूच होते. मतदान केंद्रांवर सर्रास मोबाईलचा वापर, सावलीसाठी अनेक ठिकाणी मंडपच टाकले नाहीत, निवडणूक व पोलीस प्रशासनाचे दुर्लक्ष. बुलढाणा जिल्ह्यातील सातही मतदारसंघात भारत निवडणूक आयोगाने सकाळी 7 ते सायंकाळी 6 पर्यंत मतदानाची वेळ निश्चित केली होती. त्यानुसार सकाळी 7 वाजेपासूनच मतदारसंघात मतदानाला उत्साहात सुरुवात झाली. मतदारांनी मतदानाची टक्केवारी वाढवून शासकीय जनजागृतीला नागरिकांचा उत्तम प्रतिसाद देत सातही मतदारसंघात प्राप्त आकडेवारीनुसार अंदाजे सरासरी 70.35% मतदानाची नोंद झाली. जळगाव जामोद मतदारसंघात 73% मतदान झाले. लोकशाहीचा उत्सव असलेल्या निवडणुकीत मतदान करताना जळगाव जामोद मतदारसंघात मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. मतदारसंघात उत्सवात मतदार राजाने सक्रिय सहभाग घेत मतदान केले. मतदानाला ग्रामीण भागात तर शहरी भागातही घराबाहेर पडून मतदानासाठी रांगा लागवत भरभरून प्रतिसाद मिळाला. मतदाराने मागील विधानसभा निवडणुकीपेक्षा मतदान जास्त प्रमाणात करून प्रशासनाने केलेल्या प्रयत्नांना सकारात्मक प्रतिसाद दिल्यामुळे मतदानाच्या टक्केवारीत वाढ झाली. जळगाव जामोद मतदारसंघात 20 नोव्हेंबरची निवडणूक शांततेत मतदान होऊन मतदान टक्केवारी 73.2 आहे. जळगाव जामोद मतदारसंघात 3,06,414 मतदार असून त्यापैकी 2,23,746 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. एकूण टक्केवारी 73.2 आल्याची माहिती प्राप्त झाली आहे. या मतदारसंघात एकूण 9 उमेदवार उभे होते. त्यापैकी 4 उमेदवारांनी आपला प्रचार धूमधडाक्यात केला असला तरी खरी लढत तिरंगी होण्याऐवजी दुरंगी झाली. दुपारपासून प्रत्येक ठिकाणी मतदान केंद्रावर पुरुष व महिलांच्या संध्याकाळपर्यंत रांगाच रांगा दिसून आल्या. मतदारांना ने-आण करण्यासाठी दुचाकी, तीनचाकी वाहनांचा वापर, युवक कार्यकर्ते झुंडीच्या झुंडी असल्याचे दिसून आले. शासनाच्या नियमांचे अनेक ठिकाणी पालन केले गेले नाही. अनेक ठिकाणी मतदान केंद्रांवर सर्रास मोबाईलचा वापर दिसून आला तर सावलीसाठी मंडप टाकण्यात आले नाही. त्यामुळे मतदारांना उन्हातच उभे राहावे लागले. काही मतदान केंद्रांवर मतदान करतेवेळी त्या ठिकाणी लाईट नव्हते. अनेक त्रुटी आढळून आल्या. पोलीस बंदोबस्त कडक असला तरी काही ठिकाणी संध्याकाळी गर्दी झाल्याने पोलीस कर्मचारी कमी पडले. त्यामुळे थोडाफार गोंधळ संध्याकाळी निर्माण झाला होता.
कवठळ येथे संध्याकाळी महायुती व महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये राडा झाला होता. शेवटी वातावरण शांत होऊन मतदारसंघात शांततेत निवडणूक पार पडली. खरी लढत महायुतीचे उमेदवार डॉक्टर संजय कुटे व महाविकास आघाडीच्या स्वाती वाकेकर यांच्यातच होणार असल्याचे बोलले जात आहे. मतदाराचे भाग्य मतदानपेटीत बंद झाले असून कोण बाजी मारणार याकडे सर्वांचे लक्ष लागले असून दिनांक 23 रोजी मतमोजणी झाल्यानंतर कुणाचे भाग्य फुलणार हे स्पष्ट होईल. आपणच विजयी होणार असे तिन्ही उमेदवारांकडून होताना दिसून येत आहे, हे मात्र खरे. दयालसिंग चव्हाणसह रामेश्वर गायकी, संग्रामपूर, बुलढाणा.